या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
विक्री करण्याच्या उद्देशाने घरात बेकायदा ठेवलेला 8 किलो गांजा सदर बाजार पोलिसांनी जप्त केला आहे. कुमठा नाका परिसरातील भारतनगरात पोलिसांनी कारवाई केली. पोलिसांनी दोघांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची कोठडी ठोठावली आहे. 8 मे रोजी रात्री 8:15च्या सुमारास मुजम्मिल शेख याने त्याच्या घरात दोन पिशव्यांमध्ये 8 किलो 182 ग्रॅम गांजा ठेवला होता. पोलिसांना खबर मिळताच पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी एका प्लास्टिकच्या पिशवीत हिरवट पिवळा काळसर रंगाचा 2 किलो गांजा ठेवलेला होता, तर एका गोणीत 6 किलो 182 ग्रॅम गांजा ठेवलेला आढळला. 2 लाख रुपयांचा गांजा दोन वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून तो कोणाला तरी विक्री करण्याच्या हेतूने मुजम्मिल याने घरात ठेवला होता. त्याने हा गांजा कृष्णा शंकर खरात याच्याकडून घेतल्याचे सांगितले. गांजा एकमेकांना देणारे दोघेही मूळचे वडजी येथील आहेत. सोलापुरातील यापूर्वी गांजा बाळगणे, वाहतूक करणे असे गुन्हे दाखल आहेत. मात्र दोन्ही संशयित आरोपी 19 वर्षांखालील असून ते पहिल्यांदाच पोलिसांच्या रेकॉर्डवर आले आहेत. या तरुणांना अशा अवैध धंद्यात उतरवणारा मुख्य आरोपी कोण याचा शोध पोलीस घेत आहेत. पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे तपास करत आहेत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.